नमस्कार मित्रांनो, मी आहे Doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सगळ्या आपल्या मित्रांना पाठवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की लैंगिक समस्या का बरं उद्भवतात आणि त्याची म्हणजे आपण म्हणजे घरच्या घरी काय चेंजेस करून आपण त्याच्यावर आपण उपचार घरच्या घरी करू शकतो, त्याविषयी आज मी थोडक्यात बोलणार आहे. मित्रांनो, लैंगिक जे आपल्या कामक्रीडा असते त्याच्यामध्ये उद्देश आपला असा असतो की दोघांचं पण चांगलं सॅटिस्फॅक्शन झालं पाहिजे आणि हे सॅटिस्फॅक्शन मिळण्यासाठी आपण जर तुम्ही नेहमी नेहमी एकाच पोझिशनमध्ये किंवा एकाच बेडवर जेव्हा एकाच जागी आणि प्रत्येक वेळी त्या स्थितीमध्ये जर तुम्ही शारीरिक संबंध ठेवत असाल तर मला वाटतं ते कुठं ना कुठं ते सेक्स दोघांसाठी कंटाळवाणा होऊ शकतो. कारण की प्रत्येक माणसाचा स्वभावच असा आहे की प्रत्येकाला माणसाला म्हणजे चेंजेस पाहिजे. कारण की एक शर्ट मी 10 दिवस नाही घालू शकत, कारण की प्रत्येक दिवशी आपण शर्ट चेंज करतो, प्रत्येक दिवस आपण काही काही चेंजेस आपल्या बॉडीमध्ये चेंजेस करतो. त्याचप्रमाणे जर तुमच्या शारीरिक जीवनामध्ये किंवा वैवाहिक जीवनामध्ये जर तुम्ही तुमच्या सेक्शुअल पोझिशनमध्ये जर नेहमी बदल करत आलात, किंवा तुम्ही बेडवर केलं किंवा तुम्ही टेबलावर केलं किंवा तुम्ही सोफ्यावर केलं किंवा तुम्ही पिलोचा वापर करून एक 5-6 पिलो आपल्या म्हणजे छातीखाली ठेवून जर डॉगी पोझिशनमध्ये केलं किंवा वेगवेगळ्या पोझिशनमध्ये केलं तर ते त्यासाठी तुम्हाला म्हणजे कंपल्सरी वेगवेगळ्या पोझिशनमध्ये जर केलं तर तुम्हाला चेंजेस म्हणून तुम्हाला दोघाला पण इंटरेस्ट राहील, दोघांना पण ऑर्गॅझम मिळेल आणि त्याच्यातून दोघांना पण तुम्हाला चांगलं शारीरिक सुख मिळू शकतं. पण होतं का नेमकं मित्रांनो, केव्हा केव्हा जागेच्या अभावी म्हणा किंवा काही म्हणा की वेगवेगळ्या पोझिशनमध्ये करता शक्य नसतं, तर तेव्हा आपण थोडंसं प्री डिसाइडेड थोडंसं काम करायला पाहिजे की किंवा आपण हॉटेलमध्ये गेलो किंवा कुठं फिरायला गेलो किंवा आपण केव्हा कारमध्ये केलं किंवा कुठं आपण जंगलामध्ये गेलो तर आपण फिरता फिरता एखाद्या झाडाच्या आडोशामध्ये केलं, हे जे सेक्च्युअल एकदम प्रॉम्प्ट ऍक्ट असते ही स्त्रियांना खूप जास्त आवडते आणि ते जर तुम्ही तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये जर त्याचा समाविष्ट केला तर मला वाटतं तुमचं वैवाहिक जीवन चांगलं सुखी होऊ शकतं आणि तुम्हाला जे काही Erectile dysfunction असतील किंवा Premature ejaculation प्रॉब्लेम असतील हे तुम्ही घरच्या घरी पण वेगवेगळ्या पोझिशनमध्ये करून तुम्ही सॉल्व्ह करू शकता. पुढे पुढे मी तुम्हाला पूर्ण अजून व्हिडिओमध्ये सांगणारच आहे की तुमचे इंद्रिय लहान असेल तर कोणती पोझिशन घ्यायची, जर पत्नीचा इंटरेस्ट नसेल तर कोणती पोझिशन घ्यायची, आपला खूप जास्त म्हणजे प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा प्रॉब्लेम असेल तर कोणती पोझिशन घ्यायची, याच्याबद्दल पण मी व्हिडिओ बनवणारच आहे. पण तरी जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.